सन्माननीय पत्रकार बंधूंना नमस्कार, जय सेवा. आदिवासी गोंड गोवारी संघर्ष कृती समिती, संवैधानिक संघर्ष कृती समिती महाराष्ट्राच्या वतीने आज जी पत्रकार परिषद घेत घेण्यात येत आहे, आपल्याला माहीत असेल अलीकडल्या दोन तीन दिवसामध्ये ज्या बातम्या येत आहे बहिष्कार मागे घेतल्याचा, गोंड गोवारी समितीनं बहिष्कार मागे घेतल्याचा, तो बहिष्कार संघर्ष समिती तर्फे तसेच उपोषण करते सचिन भाऊ सताने, किशोरभाऊ चौधरी आणि सामान्य गोंडवारी जमातीचा बहिष्कार कायम आहे. आम्ही जे आंदोलन मोठमोठी केली, पहिले तेरा दिवसाचं उपोषण, सतरा दिवसाचं उपोषण आणि नंतर तेरा दिवसाचं उपोषण, त्या उपोषणादरम्यान आम्ही शासनाकडे ज्या मागण्या लावून धरल्या होत्या त्या मागण्या आमच्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळे आम्ही वेळोवेळी शासनाला सूचना दिल्या होत्या का आमचं आचारसंहितेच्या पूर्वी आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या निवडणुकांवर, विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार घालू आणि तो बहिष्कार कायम आहे. त्याकरता आपण आम्ही इथे मी गजानन कोळे, कार्यकारी संयोजक या नात्यानं आपणास विनंती करतो की मागील दिवसामध्ये ज्या बातम्या आल्या आहेत त्याचं खंडन करून समितीचा बहिष्कार हा कायम राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांना समाज बांधवांनी बळी पडू नये असा आम्ही या पत्रकार परिषदेतून निरोप देत आहे. धन्यवाद.
सर्व सर्व पत्र सर्व पत्रकार बंधूंना जय सेवा. आज जे पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश जो समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी आमच्याच काही बांधवांमध्ये जे समाजामध्ये फूट पाडण्याचं काम केलेलं आहे, त्यामध्ये जे आंदोलन करते आहे आणि ज्या आंदोलनाच्या माध्यमातून आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून जे आंदोलन पुकारलं गेलं होतं आणि पुकारल्या गेलेल्या आंदोलनाचे मी किशोर चौधरी उपोषण करता, माझ्यासोबत सचिन सताने आणि चंदन कोरे, आम्ही तीनही उपोषण करता हे एकजूट आंदोलन कंटिन्यू आम्ही सतरा दिवसाचं आणि तेरा दिवसाचं केलेलं आहे आणि त्यामध्ये रस्ता रोको आणि भव्य मोर्चा ठिय्या आंदोलन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने या ठिकाणी झळकलेलं आहे. त्या अनुषंगाने वडणे कमिटीचा जो सकारात्मक अहवाल सादर व्हायला पाहिजे होता, जो आमदार.
न्याय देणारा अहवाल जो होता तो अहवाल अजूनही सादर झालेला नाही आहे. त्या अनुषंगाने कुठे शासन कुठेतरी आमचं निवडणूक आयोगाच्या अंतर आचारसंहिता लागायच्या अगोदर आम्हाला न्याय देतील अशा अपेक्षेमध्ये आम्ही असताना यांनी आचारसंहिता लागल्यानंतरही आम्हाला न्याय दिला नाही. पण आम्ही तसं निवडणूक विभागाला माननीय राष्ट्रपती साहेबांना आणि राज्यपाल साहेबांना तसेच जे मुख्यमंत्री आणि डी सी एम साहेबांना सुद्धा पूर्वसूचना दिली होती, जर आचारसंहितेच्या अगोदर तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकले नाही तर या निवडणुकीला आमचा बहिष्कार राहणार आहे. आणि तो बहिष्कार आम्ही तिन्ही उपोषण करते आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून आदिवासी गोंड गोवारी जमातीने घेतलेला निर्णय होता आणि तो निरंतर कंटिन्यू चालू सुद्धा आहे. त्यामुळे ज्या अफवा काही लोकांमध्ये निर्माण करत आहे किंवा समाजामध्ये फूट पाडण्याचं जे काही बांधव आमचे त्यामध्ये लागलेले आहेत त्यांना त्यांचा आम्ही खंडन करतो आणि आदिवासी गोंड गोवारी जमातीचा बहिष्कार हा कायम आहे, निरंतर आहे आणि चालू राहतील याचाच माझं सांगणं आहे. आणि यामध्ये कुठलाही संभ्रम करण्याची आदिवासी गोंड गोवारी जमातीने संभ्रमामध्ये बळी पडू नका. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा बहिष्कार हा कंटिन्यू चालू आहे आणि संपूर्ण जमातीने आश्वस्त राहावं या आज मीडियाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातच आहे का हा बहिष्कार?
हा संपूर्ण महाराष्ट्राचा आहे आणि विदर्भ विदर्भामध्ये जे अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, वाशिम या संपूर्ण सर्कलमध्ये पंधरा ते चाळीस हजारच्या घरामध्ये आमचा आदिवासी गोंड गोवारी जमात बांधव राहतो आणि येणाऱ्या विधानसभेवर मिनिमम पस्तीस विधानसभेवर हा समाज फरक पडणार आहे.
किती मतदान बहिष्कार, किती मतदान आहे या?
त्या दिवशी
या संपूर्ण विदर्भामध्ये पंधरा हजार ते चाळीस हजार हे पर विधानसभेमध्ये आणि म्हणजे कमीत कमी जर दोन हजार एकच्या जनगणनेनुसार पाहिलं तर नऊ लाखाच्या घरात होतो, अकरा आणि एकवीसची जनगणना झाली नाही, म्हणजे नक्कीच आम्ही वीस लाखाच्या घरामध्ये आज या महाराष्ट्रामध्ये आहोत, विदर्भामध्ये आहोत.
दोन दोन दिवसापूर्वी, एक मिनिट साहेब, दोन दिवसापूर्वी
वीस लाख बहिष्कार करते.
हा,
योग्य निवड तुमचेच लोक गेले होते.
नक्कीच आम्ही नव्हतो किंवा आम्हाला विश्वासात सुद्धा नव्हतं घेतलं. आणि जे हे आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती बनलेली आहे, तेवीस संघटनेची बनलेली आहे आणि या तेवीस संघटनेमध्ये सर्वसामान्य समाज बांधव होता. कुठेतरी राजकीय हेतूस पुरस्पर एक व्यक्ती, तेवीस संघटना
सतरा संघटना होत्या, सतरा संघटना नाही, सतरा संघटना त्या दिवशी होत्या.
नाही, बिलकुल नाही,
पंधरा पंधरा होत्या, पंधरा
पंधरा संघटना मोठ्या.
कुठे
त्या दिवशी ज्या होत्या, काही चुकीची बातमी देऊ शकत्या, पंधरा घेतलेल्या आहेत, पण त्या पंधरा पैकी बी अर्ध्याही नव्हत्या.
नाही नाही मुळीच असं नाही आहे. संभ्रम करण्याचं कारण नाही, कारण की संपूर्ण आंदोलन आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचं होतं आणि त्यामध्ये तीनही आम्ही उपोषण करते होतो. आम्हाला कोणत्याही विश्वासात न घेतल्या गेल्यामुळे आणि गोंडगोवारी जमातीच्या संघटनेला सुद्धा विश्वासात न घेतल्या गेल्यामुळे कुठेतरी राजकीय हेतू पुरस्पर जे काही लोक होते ते काही लोक संभ्रम मताने तिथे समाजाला दूर डावलता, समाजाच्या विश्वासाला डावलता त्या लोकांनी कुठेतरी समाजाचं घुसखोरी करण्याचं किंवा समाजाचं अहित करण्याचं किंवा समाजाला विकण्याचं काम केलेलं आहे. नक्कीच त्या गोष्टीचा आम्ही खंडन करतो. आदिवासी गोंडगोवारी जमातीचा बहिष्कार निरंतर आहे, कंटिन्यू आहे आणि तो चालत राहतो. जर कदाचित येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आमचा आवाज मांडला नाही, आमचा पॉझिटिव्ह आमच्या आम्हाला ज्या रितसर आमच्या डॉक्युमेंटेशन नुसार आम्हाला न्याय दिला नाही तर नमो समोरच्या निवडणुका सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने किंवा त्याच पद्धतीने अशा राजकीय लोक जे आमची बाजू मांडत नाही, जे वारंवार आमच्या मतावर निवडून जातात, पण आमचे बाजू बाजू मांडण्यामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून या लोकांना झोप लागलेली आहे, ते झोप उघडण्यासाठी हा बहिष्कार आहे. त्यामुळे समोरचे जे लोकसभा जेही निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांना आश्वस्त करायचं आहे, मला त्यांना सांगायचं आहे की ज्या विधानसभेमध्ये ज्या आवाज उचलायला पाहिजे आमच्या आदिवासी गोंडवारी जमातीचा, तो आवाज उचलणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी आवाज उचलावा, नाहीतर येणाऱ्या लोकसभा असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो किंवा साध्या ग्रामपंचायतच्या निवडणूक असो, त्याही मध्ये आम्ही अशाच पद्धतीचा बहिष्काराचा निर्णय घेऊ शकतो.
तुमच्या या बहिष्कारामुळे चुकीचा उमेदवार निवडून येतो, मग अशा तुम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या कशा पूर्ण होतील? हा निर्णय घेणं म्हणजे हे तुमचं जे धोरण तुम्ही घेतलेलं आहे, जो संकल्प संकल्प केलेला आहे, हा चुकीचा संकल्प आहे. तुमच्या या चुकीच्या संकल्पनामुळे एक चुकीचा उमेदवार निवडून जाईल, मग तुमची जी मागणी आहे ती पूर्ण कशी होणार?
नक्कीच आपल्या नक्कीच सर आपल्या मताचं आपण जे मत मांडलं चुकीचं, आम्ही ते चुकीचं समजू शकत नाही, कारण की वारंवार आमचा आवाज कोणी मांडण्याची परिस्थिती इतर पक्षांनी किंवा इतर जे नेतृत्व किंवा जे आमदार खासदार आहे यांनी आम्हाला वारंवार डावललेलं आहे. कोणत्याही विधानसभेमध्ये आमचा आवाज मांडलेला नाही आहे आणि गेल्या सत्तर वर्षाची लढाई आहे, आजची चौऱ्याहत्तर वर्षाची लढाई आहे, वारंवार या गोष्टीवर आम्हाला डावलल्या जात आहे. आमचं असंच म्हणणं होतं की आप संवैधानिक मार्गाने जे आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे, चाहे रस्ता रोको असो किंवा धरणा असो किंवा मोर्चा असो किंवा आमरण उपोषण असो, यामध्ये वारंवार शासनानं आम्हाला डावलण्याचं काम केलेलं आहे. आमचं शिष्टमंडळ जे मुंबईला बैठकीसाठी कलेक्टर साहेबांनी बोलावलं होतं, उपजिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून पत्र दिलं होतं की तुमची बैठक लावलेली आहे मुंबईला, पण तिथून पूर्णच्या पूर्ण शिष्टमंडळ खाली हात वापस केलं आमचं. म्हणजे शासन आमचं घात करत आहे आणि सत्तेमध्ये जोही बसतो, चाहे तो काँग्रेस असो किंवा बीजेपी असो, वारंवार चौऱ्याण्णवच्या हत्याकांडापासून या समाजासोबत घात करण्याचं काम या शासनाने जे जे सत्तेत बसतात ते त्यांनी लोकांनी केलेलं आहे. आणि विशेषतः जोही सत्तेत बसतो त्याला सर्वस्व जिम्मेदार त्या पंचवीस आमदार असतात जे शेड्यूल ट्राईबचे आहे, ते पंचवीस आमदार आमच्या विरोधात जातात आणि कुठेतरी न्याय जेव्हा मिळण्याची बाजू येतात त्यावेळेस आम्हाला डावललं जातं. म्हणून आमची प्रामा ही जी लढाई आहे प्रामाणिक लढाई आहे आणि चुकीची तुम्ही बिलकुल समजू नका. आमचा हा समाजाचा लढा आहे आणि हा लढा निरंतर चालत राहील. धन्यवाद.
ठीक आहे.
जय सेवा. मी उपोषणकर्ता सचिन चचाले. आम्ही तिघांनी जे जमातीचं जे आंदोलन उपोषणाच्या माध्यमातून जे आम्ही चळवळ उभी केली ते चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून आमचा मोर्चा, आंदोलन, उपोषण सर्व गोष्टी आमच्या संविधानिक मार्गाने आमचं आंदोलन चालू असताना ज्या समितीचा अहवाल सहा महिन्याचा अवधी घेऊन आमच्याला राज्य शा तत्कालीन राज्य शासनाने जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची कुठलीही पूर्तता न केल्यामुळे आम्हाला या बहिष्काराचा निर्णय घ्यावा लागला. आणि काही
तुम्ही काही नावं दिलेली आहेत, कैलासराव भीमराज नेवारे, राऊत.
हे बीजेपी या पक्षाचे हे लोक असल्यामुळे त्यांनी समर्थन केलेलं आहे, परंतु आपल्या या संघटनेमध्ये बाकी इतरही भरपूरसे लोक आहे. हे तीन चार लोक जर समर्थन करत असतील तर ते पूर्ण समाजाचा किंवा संघटनेचा समर्थन होत नाही, याचा आम्ही खंडन करतो. आणि हे जे तीन चार जे लोक आहे ज्यांनी समर्थन केलं हे बीजेपी लॉ या पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्या पक्षाचा निवड केली. परंतु आम्हाला बहिष्कार हा निर्णय आम्हाला न्याय न मिळाल्यामुळे आणि त्या चळवळीमध्ये आम्हाला आमच्यावर जे सतत होणारा अन्याय आहे त्याच्यामुळे आम्हाला हे निर्णय घ्यावा लागला, या समाजाच्या हितासाठी घ्यावा लागला. आम्हा आम्ही जे तीन उपोषण करते आहे हे आम्ही कोण्या पक्षाचे नाही ना कोण्या याचे, फक्त आम्हाला समाज हितासाठी आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे. त्या उपोषणाच्या माध्यमातून हे समाज जागृत झालेला आहे. या जागृत झाल्या झालेल्या समाजाला या राजकीय काही मोजक्या राजकीय दोन चार लोकांनी वेगळं वळण देण्याचं जे काम केलं, हे जे षडयंत्र केलं, यांचं आम्ही खंडन करतो. आणि जमात आजही बहिष्कारावर ठाम आहे. तळागाळातील हे हे जे जमात आहे हे तळागाळातील हे आमच्या तीन उपोषणकर्त्याच्या इशाऱ्यावर आहे. आणि आमच्या आम्हा आम्ही जे दिलेला बहिष्काराचं जे हे आहे आंदोलन आहे ते त्याच्यासोबत आजही जमात बांधव ठाम आहे. आम्ही त्याच्याचसाठी हे पत्रकार परिषद घेतली. धन्यवाद.